नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth gurulilaamrut YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूपच माहितीपूर्वक आहे. तुम्ही या व्हिडिओला पूर्ण नक्की पहा. रोज सकाळी उठल्यानंतर मुलांना सांगा या गोष्टी, हुशार होतील मुलं, भरपूर यश मिळवतील. तुमची मुलं हुशार असो किंवा नसो, त्यांचे कौतुक करायला विसरू नका. सध्याच्या धावपळीच्या जीवनात फक्त मोठी माणसंच नाही तर लहान मुलंसुद्धा ताणतणावाखाली असतात. खेळात, अभ्यासात नेहमीच पहिला क्रमांक मिळवावा अशी मुलांची इच्छा असते. सकाळी उठल्यानंतर पालकांच्या तोंडून काही चांगले शब्द किंवा चांगली वाक्य ऐकली तर दिवसभराचा ताणतणाव कमी होण्यास मदत होते. काही सकारात्मक गोष्टी मुलांचा स्ट्रेस कमी करू शकतात. सकाळची वेळ मुलांसाठी महत्त्वाची असते. यामुळे मेंदू जास्त वेगाने काम करतो आणि मनही एकाग्र राहते. यामुळे सकाळी मुलांना नक्की वेळ द्या. सकाळी उठल्यानंतर मुलांना सांगा की तुमचं त्यांच्यावर प्रेम आहे. मुलं सकाळी उठल्यानंतर त्यांना प्रेमाने जवळ घेऊन त्यांच्यावरील तुमचं प्रेम व्यक्त करा. तुमच्या प्रेमाचे शब्द ऐकून त्यांचा पूर्ण दिवस चांगला जाईल. मुलांना सुरक्षित वाटेल आणि त्यांचा पूर्ण दिवस आनंदात जाईल. मुलांना दिवसभरातील रुटीन विचारा. मुलांना सकाळी उठल्यानंतर त्यांच्या दिवसभरातील रुटीनबद्दल विचारा. असं केल्याने ते निष्क्रिय बसणार नाही. त्यांच्या डोक्यात सकारात्मक विचार सुरू राहतील आणि दिवसभरात काय काय करायचं आहे ते त्यांच्या डोक्यात सुरू असेल आणि त्याप्रमाणे ते आपला वेळ वाया न घालवता काम पूर्ण करतील. सकारात्मक बोला. मुलांशी बोलताना नेहमी पॉझिटिव्ह बोला. तुमची मुलं हुशार असो किंवा नसो, त्यांचे कौतुक करायला विसरू नका, कारण तुमचे कौतुकाचे दोन शब्द मुलांसाठी उत्तम ठरू शकतात. त्यामुळे मुलांचा आत्मविश्वास वाढेल.
मुलांना स्मितहास्य देऊन दिवसाची सुरुवात करा. मुलांना शाळेसाठी लवकर उठवलं तर त्यांचा चेहरा उतरलेला असतो. शाळेत जाण्याची मुलांची तयारी नसते. अशा वेळी तुम्ही सकाळी उठल्यानंतर त्यांना स्माईल दिलं तर त्यांचा पूर्ण दिवस आनंदात जाईल आणि शाळेत जाण्याची तयारी देखील आनंदाने करतील. त्यामुळे सकाळी मुलांना ओरडू नका. शरीर हायड्रेट ठेवा. सकाळी मुलांना एक ग्लास कोमट पाणी द्या. ही सवय मुलांना लावा. सकाळी रिकाम्या पोटी कोमट पाणी प्यायल्याने शरीर दिवसभर हायड्रेट राहते आणि सकाळी प्रसन्न वाटते. मुलांच्या मॉर्निंग रुटीनमध्ये स्ट्रेचिंग असावं. मुलांना रोज थोडा वेळ का होईना पण एक्सरसाइज करायला सांगा. मुलांच्या सकाळच्या रुटीनमध्ये स्ट्रेचिंगचा समावेश करा. यासाठी कमीत कमी 20 मिनिटाचा वेळ नक्कीच काढा. व्यायामाने फक्त शारीरिक नाही तर मानसिक रूपही तुम्ही ॲक्टिव्ह राहू शकता. दर्शक मित्रांनो, आशा आहे तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असेल. व्हिडिओमधील विचार तुम्हाला पटले असतील तर लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह.
तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.